नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार बुधवार पंचवीस जून दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय बाजारामध्ये. तर मित्रांनो, हा बाजार सकाळी आठ वाजेपासून तर हा बाजार आपला एक दोन तीन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. तर या बाजारामध्ये आता गुजरातच्या या ठिकाणी शेत- शेतकरी आलेले गाई खरेदी करण्यासाठी. तर सरफराज दादा यांच्याकडे आले होते आपल्या चॅनलच्या माध्यमातून. सरफराज दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकरी आले तुमच्या नावावर, तर आपण यांना किती काही खरेदी करून दिलेले का?
आज यांना आठ गाई खरेदी करून दिलेल्या आहेत.
बरोबर आहे. कशा कशा भावाने खरेदी करून दिले आता?
आता काही अं, पन्नासच्या आहे, काही अठ्ठेचाळीसच्या आहेत.
हो बरोबर हा, बरोबर.
तुम्ही लागला समोर समोर कस्टमरला विचारा काय खरेदी केली त्यांनी.
तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आता सरफराज दादा त्यांनी आठ गाई खरेदी केलेल्या आहेत चांगल्या चांगल्या किमतीमध्ये. तर भाई, आपलं नाव और मोबाईल नंबर बोलो.
आपका नाम बता.
मेरा नाम डाबी कौशिक है, मैं गुजरात से आया हुआ हूँ.
हाँ हाँ बरोबर
मेरा मोबाइल नंबर है nine three one three seven seven four seven five one.
बरोबर. कितने गाय खरेदी आपने?
मैंने आठ गाय खरीदी है,
हाँ, कैसा लगा इनका व्यवहार?
रेट विचारा त्यांना, रेट विचारा ना, ती
बस बढ़िया है, एक नंबर.
तर मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी आता आठ गाई खरेदी केलेल्या आहेत चांगल्या भावाने, पाहू शकता आपण या ठिकाणी.
गाय केवढ्याची.
तर एक नंबरची गायची काय रेट होती विचारला?
एक त्यांना विचारा क्या क्या रेट.
ये गाय खरीदी है अड़तालीस हजार.
हा, अडतालीस हजार. तर मित्रांनो, ही गाय खरेदी केली अडतालीस हजारांनी. तर किती वेळा होती बरं ही? हा सर, किती वेळा होती गाय?
ही ही पहिल्या लुई पहिल्या पहिल्या वेताला आहे.
पहिला रुपये चालू आहे. काय काय मिनिमम दूध मध्ये चालू दोघा टाइमला अंदाज?
अं, सरासरी एक टायमाला ती चौदा पंधरा पंधरा लिटर दूध चालू होते.
चौदा पंधरा दोघा टाइमला देणार आहे. मित्रांनो, क्वालिटी तुम्ही पाहू शकता गायची, एक नंबर व्यवहार झालेला आहे आणि कोणत्याही प्रकारची शेतकरी आहे त्यांना बळजबरी केली नाही. त्यांना बाजारामध्ये ज्या गायी पसंत आल्या त्या गायी त्यांनी अं, या ठिकाणी खरेदी केलेल्या आहेत. आता दुसरी कोणती ही का? हे किती वंदा आहे आता ही?
ये गाय
ही पण पहिला रू
ही पण पहिला रू मित्रांनो.
है बावन हजार की.
दाताला कशी असेल? चार दात असेल ही.
ही चार दात आहे, चार दात.
तर मित्रांनो, ही दाताला चार दात आहेत, पहिला रू. पाहू शकता क्वालिटी वगैरे. अशाच क्वालिटीच्या गाई जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले असो. व्यवहार चांगला आहे. बाजार हा मंगळवारपासून चालून जातो, बुधवारपर्यंत हा बाजार पूर्ण दिवसभर चालतो. या ठिकाणी शेतकरी मित्रांना पूर्ण पावती वगैरे कोणत्याही प्रकारची बळजबरी नाही. चांगल्या पद्धतीने या ठिकाणी गाई खरेदी केलेली आहेत. अशाच गाई जर तुम्हाला पण खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून सरफराज दादा यांचा नंबर टाकलेला असो. या ठिकाणी जर लांबची शेतकरी आले त्यांना राहण्या खाण्याची संपूर्ण सोय उपलब्ध असते. तर सर, आपण कब आए थे?
मैं आया था आज सुबह,
आज सुबह आए थे, बरोबर. तर आपने आज अं, गाई खरेदी केली आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी मित्रांनो, गाईची क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. आता ही पण पहिल्या वेताला आहे, दाताला ही चार दाते, पाहू शकता आपण या ठिकाणी. तरी काय असेल दुधाची कॅपॅसिटी वाली?
तू एक सोडून या सरासरी एक पंधरा सोळा पंधरा सोळा लिटरच्या आहे.
पंधरा सोळा असेल मित्रांनो.
गाई लई मोठ्या नाही, मिडियम साईजच्या गाई आहे आणि कमी रेटच्या गाई आहे.
बरोबर, कमी रेटच्या.
हो.
किती घेतली मग आपण या
हा, हे कितने के लिए आपण?
ये लिया है बावन हजार पाँच सौ.
बावन्न हजार पाचशे मिली पाहिजे. पहिले बेत किती? चार दात आहेत. कैसा लगा इनका व्यवहार? व्यवहार बढिया व्यवहार एकदम.
बढ़िया, एक नंबर.
पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता. पहिल्या जापेला आहे, दाताला फक्त चार दात आहेत. या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या गाई खरेदी केलेल्या आहेत. भरपूर गाई मित्रांनो या ठिकाणी. पूर्ण आता त्यांनी पावती वगैरे पण बनवून दिली सर एकदम.
हो.
ही पण आहे ना, ही पाहू शकता या ठिकाणी.
हा, ही एक गाई.
ही पण गाई मित्रांनो, भरपूर गाई या ठिकाणी खरेदी केल्या आहेत. व्यवहार चांगला आहे यांचा, अतिशय सुंदर व्यवहार केलेला आहे. शेतकरी मित्राला कोणत्याही प्रकारची या ठिकाणी फसवणूक झाली नाही. त्यांच्या मतीने बाजारामध्ये यांनी खरेदी केलेल्या आहेत. बाजारामध्ये त्यांना ज्या गाई आवडल्या आहेत त्या तुम्हाला योग्य दरामध्ये खरेदी करून दिलेल्या आहेत मित्रांनो. आता ही किती होतं आता?
ही पण पहिल्या रोज
पण पहिला रू आहे का आता? बरोबर.
हाँ,
तर मित्रांनो, ही पहिला रू आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. गायची क्वालिटी वगैरे पाहू शकता. काय रेंजमध्ये खरेदी केली?
या का ये क्या रेट में क्या बताओ?
ये लिया है छेतालीस हजार.
शेहेचाळीस हजार. बरोबर. तर मित्रांनो, या ठिकाणी शेहेचाळीस हजाराला गाई खरेदी केलेली. गायची क्वालिटी अतिशय सुंदर गाई मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. हे वाली ही पण पहिला रू आहे.
ही पण पहिला रू आहे.
तर काय
ये ये कितने के लिए बताओ?
ये लिया तिरपन हजार की.
कितने गेली आपली? त्रेपन्न हजार केली. तर मित्रांनो, ही त्रेपन्न हजारला खरेदी केलेली. गायची क्वालिटी पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. अतिशय सुंदर गाई खरेदी केलेली आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. तर आपण काय बोली केलेली आहे ना?
यांना सडमुखी आणि अंगपडी या दोन गोष्टी.
सडमुखी आणि अंकोलीची बोली आपण केलेली आहे.
भाई जरा दे.
व्यवहार आपला कॅश झालेला आहे.
कॅश, हा कॅश.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी कॅश व्यवहार झालेला आहे. पाहू शकता आपण गाईची क्वालिटी मस्त आहे. सुंदर अशा चांगल्या रेंजमध्ये या ठिकाणी काही खरेदी केलेल्या आहेत. कोणत्याही प्रकारची शेतकरी मित्राला काही प्रॉब्लेम आला नाही. गायींच्या क्वालिटी तुम्ही पाहू शकता आपण या ठिकाणी.
ही पण पहिल्या रू आहे, हे पहिल्या वेताला आहे.
ही पण पहिला रो.
हो,
ही कितने का लिया भाई आपने ये वाली?
ये लिया पैंतालीस हजार.
इधर आ जाओ, इधर आ जाओ.
पैंतालीस हजार का पहिला
हाँ
म्हणजे पंच पंचेचाळीस हजार रुपये
रू आहे. हो ना ना पंचेचाळीस हजारला ही गाय खरेदी केलेली आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी. ही पण पहिल्या वेताला आहे काय?
पहिल्या वेताला आहे.
पहिल्या वेताला आहे. संपूर्ण जवान गाई या ठिकाणी. चांगल्या दुधाचे आहेत, म्हणजे शेतकरी राजाच्या घरी कमीत कमी चार पाच जाप हा शेतकरी तुम्ही खाल्ला पाहिजे.
होय, थोडी
पाहू शकता आपण या ठिकाणी. दाताला फक्त चार दात आहेत. एक नंबर व्यवहार झालेला आहे. पाहू शकता आपण गायची क्वालिटी पहा. मागून दाखवा गाय जरा.
वही नंबर ला.
पाहू शकता आपण या ठिकाणी. तर शेतकरी मित्रांनो, हा बाजार बुधवारी असतो. मंगळवारपासून या बाजाराला सुरुवात होऊन जाते. जर तुम्हाला अशा काही खरेदी करायची असेल तर नक्की या बाजारामध्ये. आता ही हे वाली
कौशिक भाई, ये कितने के लिए बताओ?
ये पैंतालीस.
पंचेचाळीस, किती?
बेचाळीस, बेचाळीस, बेचाळीस.
बेचाळीस हजाराला. तर शेतकरी मित्रांनो, ही गाय खरेदी केली आता बेचाळीस हजाराला. ही पण पहिला ना संपूर्ण गाय पहिला का?
पहिला रू, पहिला रू, पहिला रू, पहिला रू, हा टोटल पहिला रू कारण.
बरोबर. संपूर्ण जवान गाय घेतलेली त्या ठिकाणी.
हो हो
दाताला चार दात असेल. मिनिमम इथं पंधरा सोळा लिटर दूध देणार.
हा पंधरा सोळा पंधरा सोळा लिटर चालून जाईल.
अजून आहे का?
हा
दाखव गाय वगैरे बस समोर एक पण.
Nine
हे वाली
ही ही अडोतीस हजार रुपये.
अडतीस हजार की अडतीस हजार.
अडतीस हजार. तर मित्रांनो, ही अडतीस हजाराला घेतलेली. ही पण पहिला ही दुसऱ्या वेताला ही.
ही दुसऱ्या ही दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्या वेळा.
तर काय दूध आलं असेल दोघा टाइमला यंदा?
ही पण पंधरा सोळा पंधरा सोळा चालत, अडोतीस हजार रुपये.
पंधरा सोळा असेल ही पण. पाहू शकता गायची क्वालिटी पण मस्त व्यवस्थित गाय दाखवा शेतकरी बांधवांना. चांगल्या रेंजमध्ये, म्हणजे एकदम कमी रेंजमध्ये काही खरेदी करून दिलेली आहे.
ए वय खोल वय काय
zero nine zero nine.
मागून दाखवा गाय जरा. पाहू शकता आपण गायची क्वालिटी पहा, म्हणजे एकदम कमी रेंजमध्ये आणि शेतकरी या ठिकाणी काही खरेदी करून दिलेली आहेत.
Hello
हे पण आहे का बाकी?
Altaf,
ही एक आहे आता.
Altaf Sheikh, Google Pay, Google Pay, Google Pay Altaf Shaikh.
Kaushik भाई, ये कितने के लिए बताओ?
हे कितने का लिया आपनं?
शेहेचाळीस.
छेतालीस हजार.
शेहेचाळीस हजार का. तर शेतकरी मित्रांनो, ही घेतलेली शेहेचाळीस हजारला घेतलेली. ही पहिला रू काय पण?
ही पण पहिला पहिला रू, पहिला रू.
बरोबर. ही पण पहिला रू आहे. दाताला ही चार दात असेल. पहिला रू काय मित्रांनो. आणि दुधाला कमीत कमी पंधरा सोळा दोघा टाइमला आरामात येणार आहे.
मुस्तफा डेअरी फार्म.
पाहू शकता आपण या ठिकाणी.
हाँ बस ये पिस्तालीस पाँच सौ ना.
पाहू शकता आपण गाय वगैरे दाखवली हे पाहू शकता. तुम्हाला मी संपूर्ण गाय आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवा दाखवली मित्रांनो. किमती वगैरे काय आहेत पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर केलेली.
अशाच गाई, अशाच कमी किमतीच्या गाई जर तुम्हाला बाजारामध्ये खरेदी करायची असेल तर सरफराज शेट यांचा आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. बाजार हा बुधवारी असतो, आडे दिवस पण आले तर तुम्हाला गोठ्यामधून खात्रीशीर गाई खरेदी करून देतील. राहण्या खाण्याची संपूर्ण सोय उपलब्ध असते, कारण बरेच लांब लांबचे शेतकरी यांच्या नावावर येतात त्या ठिकाणी गाई खरेदीसाठी, कारण कोणी पाचशे येतं, कोणी हजार किलोमीटरवर येतात. तर त्या ठिकाणी आपल्याला शिर्डी संस्थानामध्ये या ठिकाणी जेवणाची आणि राहण्याची सोय संपूर्ण सोय उपलब्ध आहे या ठिकाणी. तर सरफराज दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
माझं नाव सरफराज अत्तार, राहणार कोलार भगवती, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर.
बरोबर
मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस अठरा एकेचाळीस तेरा.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला यांनी मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली यांचा नंबर टाकलेला असतो. जे आपण शेतकरी बांधवांना खात्रीशीर गाई खरेदी करायची असेल, कारण कोणत्याही शेतकरी मित्राची या ठिकाणी फसवणूक होणार नाही, आपल्याला रिसर पावती वगैरे बनवून देतील आणि चांगल्या गाई घेतलेल्या आहेत, एकदम स्वस्त गाई घेतलेल्या आहेत. चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साठ अशा भावाने या ठिकाणी गाई खरेदी केली आहेत. संपूर्ण जवान गाई आहेत, कारण शेतकरी राजा घरी कमीत कमी चार पाच जापा शेतकरी राजाने खाल्ला पाहिजे. तर आपण नंबर टाकलेला आहे, जर कोणाला काही खरेदी करायची असेल तर संपर्क करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान.